मिरज महापालिका दवाखाना येथे वृद्ध महिलांचे पुनर्वसन करण्याकरता आयुक्तांनी पाहणी केली. यावेळी दवाखान्याच्या कर्मचाऱ्यांनी समस्याचा पाढा वाचला आहे. रस्त्यावर भटकणाऱ्या वृद्धांचे पुनर्वसन करा असे सर्वोच्च न्यायालयाने शासनाला आदेश दिले आहेत. त्याचे पुनर्वसन 1 जुलैपूर्वी करण्यात येणार आहे. महापालिका क्षेत्रातील अशा वृद्धांचा सर्वे झाला असून 52 पुरुष व 20 वृद्ध महिला आहेत. त्यांचे पुनर्वसन करण्याचे आदेश महापालिका प्रशासनाला दिले आहेत. त्यानुसार आज मिरज महापालिका दवाखान्यात आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी जागेची पाहणी केली. मिरज महापालिका दवाखान्यात पाहणी करताना आयुक्तांना कित्येक धक्कादायक माहिती समजली आहे. दवाखान्याच्या आवारात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, महिला प्रसूती विभाग कौले फुटून गळती हा प्रकार पाहिल्यानंतर आयुक्त यांनी स्वच्छता निरीक्षकांना फैलावर घेतले. दवाखान्यातील एक्सरे मशीन सुद्धा जुन्या पद्धतीची असल्याने त्या ठिकाणी अद्ययावत डिजिटल एक्सरे मशीन बसवण्याचा प्रस्ताव तयार करण्यास अधिकाऱ्यांना सांगितला. तात्काळ 20 वृद्ध महिलांचे पुनर्वसन दवाखान्याच्या मागील बाजूस करण्यात येणार आल्याचे आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी सांगितले आहे. यावेळी गटनेते किशोर जामदार, उपयुक्त स्मृती पाटील यांच्यासह स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे बेघर आणि निराश्रित महिला आणि पुरुष आहेत शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहणारी, तर त्यांच्यासाठी एक निवारा शेड करण्यासाठी सूचना दिल्याने त्यानंतर केंद्र शासनाने राज्य शासनाने याच्यासाठी पैसे पण उपलब्ध करून दिले. आणि याच्यामध्ये सांगली महानगरपालिकेने दोन ठिकाणी आम्ही जागा निश्चित करून त्या दोन्ही ठिकाणी आम्ही निवारा शेड करायचं निश्चित केलं होतं. त्यापैकी दोन्ही ठिकाणी काम सुरू झालं आणि एका ठिकाणी लोकांनी थोडा विरोध केला, पण दरम्यान राज्य शासन आणि केंद्र शासन ह्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या हेतूनं सातत्यानं पाठपुरावा करत आहे. आपल्याला ही 1 जुलै ही डेडलाईन दिलेली आहे. ह्या 1 जुलैपर्यंत आपण अशा लोकांचा सर्वे करणे आणि त्याबरोबर ह्या लोकांना राहण्यासाठी जागा व्यवस्था उपलब्ध करून देणे अशा सूचना प्राप्त झाल्या. त्यामुळे मी आज सांगली आणि मिरज शहरामध्ये काही ठिकाणी भेट दिल्या. त्यामध्ये ह्या ज्या महिला आणि पुरुष आहेत त्यांचा सर्वे आम्ही पूर्ण केला आहे महानगरपालिकेने. त्यामध्ये 72 लोक असे दिसतात की ती निराश्रित आहेत किंवा त्यांना घरातून बाहेर पडलेले आहेत किंवा त्यांना घरातून बाहेर काढले. ह्या सर्वांचं वय 60 ते 70च्या दरम्यान आहे.